नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. तर आपण सध्या आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील भिकार सारोळा या गावी. या ठिकाणी आपल्याला एक अशी कहाणी पाहायची आहे, ती कहाणी आहे गरिबी, संघर्ष आणि जिद्दीची. तर या ठिकाणी आपण हे पाठीमागं घर पाहताय, साधं गरिबीतलं साधं पत्र्याचं घर आहे आणि या घरात राहणारं माने कुटुंब आणि या कुटुंबातून एक हिरा जन्मला, त्याचं नाव आहे भीमाशंकर माने. तर काल परवा नीट सर्वात अवघड जाणारी परीक्षा म्हणजे नीट परीक्षा आणि या परीक्षेमध्ये चांगलं यश मिळून या भीमाशंकर मानेनं MBBS ला पात्र ठरलेला आहे तो. आणि त्याची आपल्याला या ठिकाणी आपल्याला त्याची प्रतिक्रिया जाणून घ्यायची, त्याची आईवडिलाची प्रतिक्रिया जाणून घ्यायची. या घरामध्ये सध्या दुपार आहे, ऊन आहे आणि घरात उष्णतेमुळे बसणं अवघड आहे, तरी म्हणून आपण एक साईडला चिंचेचं झाड आहे, या झाडाखाली झाडाच्या सावलीत त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. असं इतकं साधं घर आणि ते जागा सुद्धा त्यांच्या स्वतःच्या नावावर नाही, असं इतक्या अत्यंत गरीब कुटुंबातून हा हिरा जन्मलेला आहे. त्याचीच आपल्याला आणि त्याच्या आईवडिलाची, यांच्या संघर्षाची कहाणी आपल्याला पाहायची आहे आणि आपल्या चॅनलवर दाखवायची आहे. तर अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही प्रेरणादायी कहाणी आहे गरिबी, संघर्ष आणि जिद्दीची, भीमाशंकर माने या विद्यार्थ्याची. तो विद्यार्थी आपल्यासोबत आहे. विद्यार्थ्याचे वडील अण्णासाहेब माने हे पण आपल्यासोबत आहेत आणि आई नंदिनी माने या पण आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्या गरिबीतून कसा संघर्ष केला आणि हे यश मिळवलेलं आहे. तर भीमाशंकर, तुझं आधी खूप खूप अभिनंदन की इतकी अवघड समजली जाणारी नीट परीक्षा, या परीक्षेमध्ये तो MBBS ला पात्र ठरायचं यश मिळवलं. काय वाटतं, यश मिळालं मिळालं निकाल लागल्या लागल्या काय वाटलं?
खूप भारी वाटलं निकाल लागल्यावर की माझा जे संघर्ष होता पहिल्यापासून ते 12वीपर्यंतचा, तिथून पुढे जे आपण मी नीटचा अभ्यास केला त्यामध्ये भरपूर यश मिळवलं, याबद्दल खूप खूप भारी वाटलं मला आणि आईवडिलांना माझ्या. आणि असंच पुढील वाटचालीस मी असाच अभ्यास करत राहीन असे प्रेरणा मिळाली.
एक प्रेरणा मिळाली किंवा एक काय म्हणायचं त्याला, प्रोत्साहन मिळालं. आता पास झालो मग आता अशक्य असं काही नाही असं वाटलं आता.
असं की असं काही नाही म्हटलं, असं एकदा अभ्यास केला ना की आपोआप कॉन्फिडन्स येत राहतो, त्यानं वाटतंय समजा होईल असं.
माने साहेब, तुमचा मुलगा डॉक्टर व्हायला आहे, MBBS ला नंबर लागायला आहे. तुमचा उद्योग व्यवसाय काय, शेती आहे का?
शेती नाही, कष्ट, माळव विकणे, व्यापार करणे आणि कामाला रोजीरोजगार करणे, बाकी काही नाही.
भाजीपाला विकणं.
भाजीपाला लोकांचा घेऊन विकणे आणि ते काय मिळेल चार आणि लेकराला खर्ची, ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही.
किती मुलं आहे ती?
एकच मुलगा आहे आणि तीन मुली, दोन मुली आहेत.
एका मुलीचं लग्न झालं, एक मुलगी ग्रॅज्युएशन घरी आहे आता.
लग्नाची मुलगी आहे.
लग्नाची मुलगी आहे.
मग शिक्षण तर आज इतकं महाग झालंय आपल्या देशामध्ये, त्यामुळं डॉक्टर व्हायला रशियाला, युक्रेनला विद्यार्थी चाललेत. आपल्यापेक्षा निम्म्या पैशात तिथं शिक्षण होतंय. इतकं महाग शिक्षण तुम्ही तर इतक्या कष्टातून तुम्ही मुलाला भीमाशंकरला शिकवलं, आज तो डॉक्टर व्हायला तर नंबर लागल्या लागल्या काय वाटलं तुम्हाला?
भरपूर आनंद वाटला, पण इथून पुढली तयारी आपली गरिबीमुळे व्हायची कठीण आहे ना.
आई, तुम्हाला काय वाटलं? प्रत्येक विद्यार्थ्याची पहिली गुरु आईच असते. आईपासूनच त्या विद्यार्थ्याला शिक्षण हे चालू होतंय. पहिली गुरु आई असते आणि मग आपला मुलगा म्हणजे आपला शिष्यच, तो कुठेतरी डॉक्टर व्हायला, कुठेतरी आपलं स्वप्न साकार व्हायला. निकाल लागल्या लागल्या आणि नंबर लागल्या लागल्या काय वाटलं तुम्हाला?
काय वाटलं, आम्ही काही केलं नाही, हुशार आहे म्हणून म्हणून त्याचीच काळजी करत होतो, त्यालाच पैसे द्यायचं काय असं ते आजपर्यंत नड भागवत आला, त्याच्यात सगळं करत आला, तर इथून पुढं काय होईना झालं असं.
भाजीपाल्याचा व्यापारी करते, तुम्ही काय करताय?
काय नाही, असं शेळे एक दोन राखायचे, म्हैस राखायची, शेतातलंच बघायचं.
असं मजुरी करणं.
हा, शुगर ही आहे, त्याच्यामुळे जास्त काम करता येत नाही, गोळ्या आहेत त्या शुगरच्या.
मग हे शिक्षण करता करता बरीच परेशानी झाली असेल दोघांची पण.
हा, बरेच हा, दोघांची पण बरीच परिस्थिती झाली. शुगरच्या गोळ्या असल्यामुळं कधी काम करायचं, कधी घरी बसायचं. ते काम करायचं, शर्ट राखायची, एक म्हैस आहे ती घेऊन हिंडायचं.
बरं भीमाशंकर, तुझा हे संघर्षातून प्रवास चालू आहे. हा प्रवास पहिलीपासून म्हणजे प्राथमिक शिक्षणापासून कसं कसं म्हणजे कुठं कुठं शिक्षण घेतलं, काय त्यावेळेस काय सांगते?
पहिली ते सातवीपर्यंत गावातच होतो जिल्हा परिषद शाळेत. मग सातवी नंतर गावात सातवीपर्यंत शाळा होती. नंतर मग ढोराळा म्हणून गाव आहे इथून एक 12-13 किलोमीटर, तिथं <clears throat> आठवी ते दहावीपर्यंत तिथं शिक्षण घेतलं.
संस्था आहे गोरोबा काका संस्था.
हां, गोरोबा काका, श्री संत गोरोबा काका विद्यालय ढोराळा म्हणून संस्था आहे, तिथं शिक्षण घेतलं दहावीपर्यंत. नंतर जनता विद्या मंदिर मुरुडला इथे सायन्समधून 11वी 12वी कंप्लीट केली. आणि नंतर मग नीटचं शिक्षण मुरुडमध्ये नव्हतं, त्यामुळे मग लातूरला क्लासेस लावले. लातूरला नंतर मग 2 वर्ष अभ्यास केला आणि मग आता या नंबर लागला.
पण मला सांग, माध्यमिकला म्हणजे हायस्कूलला ढोराळ्याला गेला होता, तिथं कोणत्या सराचं म्हणजे सहकार्य अगर जास्त मार्गदर्शन काय सांगता येईल, कोणत्या सराचं?
सर्व शिक्षकाचे अनुभवी होते, पण असं Khandekar sir, Pinate sir, Navale sir हे खूप खूप भारी तज्ज्ञ अनुभवी शिक्षक आहेत. त्यांनी पण खूप मार्गदर्शन केलं, शिक्षण घेतलं पाहिजे, हे केलं पाहिजे. त्यांच्या ह्यांना प्रोत्साहित होऊन मी अभ्यासाला चांगली सुरुवात केली.
सांग आता तुझं MBBSला पात्र झाला, कुठं ॲडमिशन, कुठं कुठल्या कॉलेजला होईल?
मला Prakash Institute of Medical Science and Research म्हणून सांगलीमध्ये इस्लामपूर एक शहर आहे, तिथे माझा नंबर लागलेला आहे कॅप राऊंड थ्रू.
लागला. बरं, असं शिक्षण घेत असताना आईवडिलाची परिस्थिती गरीब आहे.
उत्पन्नाचा स्रोत नाही काही. असं कधी प्रसंग आला का की उगाच आपण शिकायला लागला आहोत, अगर असं नैराश्य येणं, कारण आपण शिकायला आईवडिलाला पैसे मागणार, आईवडिलाला परेशानी होईल पैसे देताना, असं कधी प्रसंग आला का शिक्षणाच्या प्रवासामध्ये?
हां, वाटत होतं ना, ज्यावेळेस टेस्ट सिरीजमध्ये वगैरे अवघड पेपर काढत होते, मार्क जर जास्तच कट ऑफपेक्षा जास्तच कमी पडले तर टेन्शन वगैरे येत होतं, वाटत होतं.
टेन्शन म्हणजे आपल्याला अशक्य असं वाटत होतं का?
नाही, अशक्य असं वाटत नव्हतं, पण वाटत होतं थोडं केलं तर होईल, असं अशक्य असं नाही, होईल होईल असं वाटत होतं.
आपल्यासाठी आईवडिलाला त्रास व्हायला.
हां, आपल्यासाठी आईवडिलाला त्रास व्हायला, मग अभ्यास करणं काही अवघड नाही आपल्यासाठी, असं म्हणून करत होतो मी.
पण मग अशा वेळी अभ्यासाचं नियोजन कसं करतो होता? म्हणजे कॉलेज जीवनापासून, 11वी 12वीपासून बरेच जण यूट्यूबवर करतात, बरेच जण ऑनलाईन करतात, तर तुझं म्हणजे नियोजन कसं होतं अभ्यासाचं?
मी 12वी नंतर मग क्लास जॉईन केला, विद्या आराधना अकॅडमी म्हणून क्लास आहे लातूरमध्ये ट्युशन एरियामध्ये, सतीश पवार सरांचा आणि संजय लड्डा सरांचा, या दोघांनी मिळून केलेला क्लास आहे. खूप भारी क्लास आहे. मग तिथं जॉईन केलेला मी आणि त्यांच्या सरचा स्टाफ पण खूप भारी आहे. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग केलेला अभ्यास मी. त्यांचे DPP question paper हे सोडवले, NCERT आपले जे ते सांगतील ते करत राहिलो. नंतर विद्या आराधना अकॅडमी लातूरमध्ये.
विद्या आराधना क्लास, तिथं म्हणजे चांगलं मार्गदर्शन मिळालं, ते तुझं जे यश मिळालं त्यामध्ये त्यांचा हात आहे अकॅडमीचा.
हम्म. हो, खूप मोठा हात आहे अकॅडमीचा. चांगले अनुभवी शिक्षक आहेत, त्यांचा पण खूप आधार, म्हणजे मला आधार भेटला.
तुझं ॲडमिशन होणार सांगली, इस्लामपूर सांगलीला. किती फीस किती आहे सुरुवातीला, म्हणजे किती फीस भरावं लागते?
फीस माझ्या कॅटेगरीसाठी 6,25,000 रुपये फीस आहे फर्स्ट इयरसाठी आणि 2,70,000 2,70,000 पर इयर कोर्स कंप्लीट होईपर्यंत. फर्स्ट इयरला मला 6,25,000 आहे.
तर सुरुवातीला 6.25 लाख रुपये भरावं लागणार आहे.
हां, 6.25.
मग मामा तुम्ही तर भाजीपाल्याचा व्यापार करताय, 6.25 लाख रुपये भरायचे आहेत का तुमच्याकडे पैसे?
पैसे तर नाही, असंच गोळा करून कुणाकून 10, कोणाकून 5, कोणाकून 20 असं करून गोळा करून भरायचे.
पण तुम्ही पाहुणे रावळे एवढे मोठे आहेत का देण्यासारखं? हे कोण आता कोण देणार आहे?
नाही ना, नाही ना, कोणीच मोठं नाही ना, असंच कुणाकून कुणाकून कुणा असं काय आहे, कुणी व्याजाने दिलं तरी बी घ्यायची अशी तयारी आहे. आता काय करायचं त्याला?
काय वाटतंय आई, मुलगा तर डॉक्टर व्हायला आहे, पैसे तर नाही तर
काय करावं आता, जसं भागल तसं द्यावं. हाला कुणी दिलं असं कसं करत करत करावं. आपल्या तर शुगर आहे, जास्त काय करता बी येत नाही. शुगर असल्यामुळे गोळ्या खायचं, बसायचं, आपल्या शान करू वाटलं तेवढं करायचं, जसं देव करल तसं करल, काय करावं आता.
मग असं कुठं यश मिळालं की सत्कारही केला जातोय, असं कोणी सत्कारही केला का?
हां, केला ना. राणा जगजित सिंह पाटील आमदार आहेत, त्यांनी पण सत्कार केलेला माझा.
शाळेनं केलं गावात.
शाळेने केलेला, जिल्हा परिषदने.
जिल्हा परिषद शाळेने.
हम्म.
आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी तेरमध्ये जेवढे मेडिकलला लागले त्यांना सगळ्याला 1 लाख रुपयाची मदत जाहीर केली. तसं तुम्हाला काय मदत ही दिली का काही?
नाही, अजून तर काय नाही मिळालेली मदत अशी, एक रुपयाची कुठून बाहेरून मदत नाही मिळाली कोणाचीच.
मग सध्या अडचणच आहे पैशाची.
अडचणच आहे.
बरं, आपल्या समाजामध्ये, गावामध्ये म्हणा किंवा समाजात, तालुक्यात, जिल्ह्यात दानशूर लोक बी आहेत, अशा होतकरू गरीब विद्यार्थ्यांना मदत करतात, पण नेमकं विद्यार्थी कोण आहे माहीत नसतंय. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच जणाला माहीत होणार आहे आणि बरेच जण मदतीचा हात पुढं करतील, तर असं समाजातून मदत मिळावी अशी अपेक्षा आहे का तुमची?
आहे की.
मदत मिळेल तर आनंदच आहे.
आनंदच आहे.
तुमच्या नंतर एवढं फीस भरणं शक्य होणार नाही.
शक्य नाही, शक्यच नाही.
तर आपण पाहतोय हे संताची भूमी आहे, तसं दानशूरांची सुद्धा भूमी आहे आणि पैशासाठी एखाद्या इतक्या गुणवंत विद्यार्थ्याचं शिक्षण रुकलं जाईल असं इथं होत नाही. त्यामुळे निश्चितच यांना समाजामधून सगळ्या हाताने मदत होणारच आहे. मला एक सांग, तू एवढं मोठं आकाशाला गवसणी घालायचं यश संपादन केलं आहे. ग्रामीण भागातून इथं ट्युशनची सोय नव्हत्या, जिल्हा परिषदला शिकून MBBSला पात्र ठरला. तुझ्या यशामागं अगर यशाचं श्रेय कुणाला देशील?
<clears throat> आई, वडील, माझी बहीण, म्हणजे काही म्हणजे सर, शिक्षक लोक, ज्यांनी ज्यांनी माझ्या मित्रांनी खूप मदत केली, या सर्वांना श्रेय देऊ इच्छितो.
बरं, मला सांगा, अत्यंत गरिबीतून स्वप्न साकार करण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि संघर्षमय जीवन जगत संघर्षमय प्रवास राहिलेला आहे आणि याच्यातून तुझं स्वप्न साकार झालं, डॉक्टर झाला. डॉक्टर झाल्यानंतर पुढं काय?
पुढे असेच गोरगरिबांची, गावाकडच्या लोकांची सेवा करेन. म्हणजे गावाकडेच दवाखाना चालवून गावाकडच्या ह्याच्यात फ्रीमध्ये अगर कुठं कमी
नाही, बरेच बरेच डॉक्टर झालं, इंजिनियर झालं की मग अमेरिकेला जा, कोण कुठं जा करते.
नाही, तसं काही नाही. इथंच माझं तर प्लॅन आहे की इथंच गावाकडंच लोकांची सेवा करायची, असं बाहेर देशात जायचं काय वगैरे हे नाही.
आपल्या गावातून किंवा समाजातून जे आपल्याला मदत मिळाली त्याची कुठेतरी परतफेड व्हावी यासाठी इथंच समाजाची सेवा करायची.
हो हो इथंच.
ही कहाणी आपण पाहिली जिथं गरिबीतून संघर्ष आणि जिद्द, चिकाटी या जोरावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जी यश संपादन केलेलं आहे भीमाशंकर माने यांनी. आणि यांची परिस्थिती पाहता यांना समाजातून काही ना काही मदतीची गरज आहे आणि आपला समाज मराठवाड्यातला किंवा महाराष्ट्रातला अशा होतकरू विद्यार्थ्यांना, अडचणीतल्या विद्यार्थ्यांना निश्चित मदत करत असतो. कारण आपल्या संताची भूमी असली तर संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जे का रंजले गांजले त्याशी जो म्हणे आपुले, देव तेथेची जाणावा साधू तोची ओळखावा. या उक्तीप्रमाणे आजपर्यंत समाजात अशा विद्यार्थ्यांना नेहमीच मदत झालेली आहे आणि या सुद्धा विद्यार्थ्यांना.
मदत समाजातून व्हावी हे आमच्या चॅनलकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरंच अशा जे काय कोळशातून हिरा सापडावा अशा या गरिबीतून वर आलेल्या विद्यार्थ्यांना आणि कुठेतरी समाजासाठी काहीतरी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आमच्या चॅनलकडून सुद्धा सलाम आम्ही व्यक्त करतो. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.